भारतीय संविधान हे केवळ कोणा एका विशिष्ट जाती धर्मासाठी नसून ते या देशातील सर्व भारतीयांसाठी आहे. भारतीय संविधानामुळेच हा देश एकसंध आहे. असे असताना देखील परभणी जिल्हाधिकारी कार्यालय येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ लावण्यात आलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. या घटनेचा निषेध करत अपमान करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवावा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या वधाच्या आरोप्यावर खुनाचा खटला चालविण्यात यावा, या मागणीसाठी चंद्रपूर भीम आर्मीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी विनय गौडा यांना देण्यात आले.
सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकांचा काल पोलीस कोठडीमध्ये पोलिसांनी मारहाण करताना त्यांचा निधन झालेलं आहे. अशातच या महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आम्ही यांना जाहीर आवाहन करतो, महाराष्ट्र शांत आहे तोपर्यंत शांत आहे आणि ज्या दिवशी महाराष्ट्र खवळला तर तुम्हाला या महाराष्ट्रात राहणंसुद्धा मुश्किल जाणार. आणि म्हणून इथला समाज जागृत आहे आणि म्हणून भीम आर्मीतर्फे या महाराष्ट्र सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि परभणीमध्ये राहणाऱ्या भीम सैनिकावरती जे काही गुन्हे लागलेले आहे ते माफ करण्यात यावे आणि त्यांना निर्दोष सुटका करण्यात यावी.